हॅलो, नमस्कार. मी Sanika. Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर सर्व कथाप्रेमींचे मनापासून स्वागत. आपल्या या चॅनलने नुकतेच शंभर सबस्क्रायबर्स पूर्ण केलेत आणि त्याबद्दल या चॅनलला तुम्ही देत असलेला सपोर्ट, रिप्लाय, कमेंट, सजेशन या सर्वांबद्दल thanks a lot to all my subscriber and viewers. आज आपण स्मिता देवधर यांच्या प्रायश्चित्त या पुस्तकातल्या कथा ऐकणार आहोत. प्रत्येक माणूस हा सुखासाठी धडपडत असतो, संकटावर मात करीत असतो, गरिबीशी झुंजत सुखी जीवन जगायचा प्रयत्न करत असतो. मनापासून प्रयत्न केल्यास आणि दैवाची साथ मिळाल्यास माणूस सुखी का होणार नाही? म्हणूनच प्रयत्नपूर्वक जीवन सुखी बनवणाऱ्या व्यक्तींचा आदर्श लेखिकेने वाचकांसमोर ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग त्यातलीच पहिली कथा ऐकूया, देणगी, आणि लेखिका आहे स्मिता देवधर. मी त्यांना पोर्चपर्यंत पोहोचवायला गेले आणि तो अनाहूत देणगीदार दिसेनासा होईपर्यंत त्याच्याकडे पाहतच राहिले. कोण असेल ही व्यक्ती? त्यांनी स्वतःचं नाव गुलदस्त्यात ठेवायला का सांगितलं? अनेकदा ते नाव व्हावं, पेपरमध्ये फोटो यावा, लोकांनी आपल्याला मोठेपणा द्यावा म्हणून देणगी देतात आणि या देणगीदाराने नाव गुप्त ठेवायचा एका धरला? कमाल आहे. हां, एक शक्यता नाकारता येत नाही. तो दोन नंबरचा पैसा असेल तर नाव सांगणं अडचणीचं होईल. काहीही असो, देव नेहमीप्रमाणे आपल्या मदतीला धावून आला हे खरं. Thanks God असं म्हणत मी आत आले. ते पाकिट माझ्या ड्रॉवरमध्ये टाकून त्याला कुलूप घालून मी पेशंटकडे वळले. पेशंट खोळंबून बसले होते. मी आत येऊन पुन्हा माझ्या कामात गर्क झाले. पेशंट तपासणं, औषधं लिहून देणं, कोणा पेशंटला धीर देणं तर कोणाला पथ्यपाणी समजावून सांगणं. पंधरा वीस मिनिटात माझी कामं संपवून मी घरी जायला निघाले. वाटेत मुंबईला जाणारी एस टी पाहिली. मघाचे निनावी पाहुणे, हो माझ्या दृष्टीने ते निनावीच की, याच एस टीने मुंबईला जाणार असतील. नक्कीच ते या गाडीत असणार. मी मनातल्या मनात त्यांचे पुन्हा thanks म्हटले आणि पुढे गेले. दोन महिन्यांपूर्वी माझी मुलाखत एका दैनिकाने घेतली आहे. त्यावेळी त्यांना मी सांगितलं होतं की गावाच्या मानाने हे हॉस्पिटल लहान आहे, इमारत वाढवणं आवश्यक आहे. शिवाय देणगीदार भेटले तर एक्सरे मशीन, एखादा हॉल, जनरल वॉर्डसाठी आणि सोनोग्राफीसारखी आधुनिक उपकरणं घेण्याची माझी इच्छा आहे. हा धर्मार्थ दवाखान्याचा व्याप दिवसेंदिवस वाढतोच आहे. या माझ्या व्यापाला त्यांची जोड मिळाली असती तर?
हां, जाऊ दे. सगळ्या गोष्टी मनासारख्या घडायला लागणारी पूर्वपुण्याई आपल्याजवळ नाही. गेल्या जन्मीचं पाप नाही तर शाप या जन्मी भोवतो आहे. म्हणूनच तर मला संसाराचं सुख लाभलं नाही आहे. नाहीतर विशूसारखा देखणा पती लाभून मी संसारी स्त्री झाले असते. हॉस्पिटलचा व्याप आम्ही दोघांनी सांभाळला असता. विशू, विशूची आठवण येत नाही असा एकही दिवस जात नाही. कुठे असेल तो? काय करीत असेल? त्याची आपली भेट झाली नसती तर फार छान झालं असतं. विचारांच्या तंद्रीत रोजच्या सरावाने मी आपलं जेवणखाण आटपलं. कॉटवर आडवी झाले. आज मला सारखी विशूची आठवण फार सतावते आहे. त्याची माझी पहिली भेट झाली ती कॉलेजमध्ये. मी मेडिकलला जाण्याचा निर्णय घेतला आणि मुंबईला आले. वडिलांच्या मित्राचा मुलगा आम्हाला कॉलेजपर्यंत सोडायला आला. तुझं इथलं काम आटपेपर्यंत मी माझं काम आटपून तासाभरात तुला न्यायला येतो असं सांगून तो गेला. चार पाच तास झाले तरी तो परत आला नाही. आता जास्त वेळ वाट न पाहता घरी जाणं योग्य वाटलं. त्याला माझ्याबरोबर हिंडण्याची लाज वाटली असेल. माझ्या या रूपाकडे पाहून सगळीच जणं नाकं मुरडतात. माझी सख्खी भावंडंसुद्धा माझ्याबरोबर चार पावलं चालायला तयार नसतात. का? तर मी कुरूप ना. घरातल्या प्रत्येकाचा सदोष अवयव निवडून देवाने माझी आकृती घडवली असावी. दातांची फणी ओठ मिटवल्यावर सुद्धा बाहेर दिसते. एक डोळा तिरळा. मी कोणाकडे पाहते ते पाहणाऱ्याला चटकन समजत नाही. रंग तर इतका पक्का की त्याच्यापुढे कोळसा गोरा वाटेल. डोळे गटगटीत. नेहमी कोणाकडे तरी वटारून पाहिल्याचा भास होतो. केस कुरळे असले तरी जेमतेम वीतभर. माझ्या कुरूपतेमुळे भावंडांना मी आवडत नव्हते. इतकंच नाही तर जन्मदाती आईला सुद्धा माझा राग राग यायचा. त्यावेळी मात्र अक्षरशः रडू येई. एकदा मी माझ्यासाठी खूप छान साडी घेतली. मला ती खूप आवडली. मी कौतुकाने आईला दाखवली. आई, छान आहे ना साडी? मला फार आवडली. असं मी म्हणताच आई काय म्हणाली असेल? नुसतं हो म्हणून भागलं असतं, पण नाही. साडी छान आहे गं, मात्र तू नेसलीस तर तिचं सौंदर्य कमी होईल की. आईचं वक्तव्य ऐकून मी साडी तिच्यापुढे आपटली. नेस तूच, असं म्हणत रडत आत गेले. जेवायला मी आले नाही याची कोणालाच फिकीर नव्हती. बाबा मात्र माझ्याजवळ आले. म्हणाले, अलका, रडू नको. तिनं तुला असं बोलायला नको होतं. चल जेवायला. नको बाबा, माझ्या कुरूपतेनं अन्नसुद्धा कडू होईल.
असं सगळ्यांनी घालून पाडून बोलण्यापेक्षा मला विष का आणून देत नाही? मी वैतागून बोलले. अलका, रूप हे देवाचं देणं आहे. ते बदलणं आपल्या हाती नाही. गुण मात्र आपले आपण बनवू शकतो. देवाने काय दिलं काय नाही याचा विचार करण्यापेक्षा देवाने काय दिले आहे याचा विचार कर. जगात लंगडे आंधळे कितीतरी असतात. देवाने तुला तर तसं बनवलं नाहीये ना? तू हातापायाने धड आहेस. बुद्धी तर इतकी कुशाग्र आहे, संबंध शाळेत तुझ्या इतकी हुशार दुसरी मुलगी नाही. प्रत्येक विषयाचं बक्षीस तू पटकावतेस, होय ना? तुझ्याशी कोणी मैत्री करत नाही ना? नको करू देत. तू पुस्तकांशी मैत्री कर, ती तुला जवळ करतील. तुझं ड्रॉइंग चांगलं आहे. ब्रश आणि रंगांना आपले मित्र बनव. लोकांनी तुझ्या कुरूपतेची टिंगल केली तर लक्ष देऊ नको. स्वतःचं एखादं ध्येय ठरव, त्यात यश मिळव. लोक आपोआप तुझं कौतुक करतील, तुझ्याशी मैत्री वाढवण्यात धन्यता मानतील. चल उठ, जेवायला जाऊया. बाबा मला घेऊन जेवायला गेले. त्या दिवसापासूनच मी आपल्याला कोणी सन्मानाने वागवील हा विचार मनातनं काढून टाकला. बाबांचा उपदेश मनात साठवला, अभ्यासाला लागले. माझ्यासारख्या मूर्तिमंत कुरूपतेला पती मिळेल ही आशा स्वप्नात सुद्धा पुरी होणार नाही हे लक्षात घेऊन जनसंपर्क मिळावा या हेतूने मी इंजिनियर बनण्याऐवजी डॉक्टर व्हायचं ठरवलं आणि मुंबईला आले. बाबांच्या मित्राकडे उतरले. त्यांचा मुलगा कॉलेजमध्ये पोचवून परत न्यायला येत नाही असं पाहून मी कॉलेजच्या दोन तीन मुलींना पत्ता सांगून घरी पोचवा अशी विनंती केली. त्यांनी सॉरी म्हणून मला टाळलं. कुरूपतेचं संरक्षण कवच असल्यामुळे कोणा मुलाबरोबर जाण्यात धोका नव्हता. म्हणून मी दोन चार मुलांनाही विचारून पाहिलं, कोणीच तयार होईना. मी अगदी रडकुंडीला आले. मी प्रथमच मुंबईत आले होते. विशूला विचारलं, तो तयार झाला. मी त्याच्याबरोबर घरी गेले. घरची बॅग घेऊन त्याच्याबरोबर पुन्हा कॉलेजच्या हॉस्टेलवर राहायला आले. वाटेत आमचं फारसं बोलणं झालं नाही. पुढे कधीही विशूने मला ओळख दाखवली नाही. जेव्हा वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझी आणि विशूची निवड झाली तेव्हा आम्ही बरोबरच परगावी स्पर्धेसाठी गेलो. असं सतत दोन तीन वर्ष घडलं. नकळत माझी विशूशी मैत्री वाढली. गप्पांच्या ओघात एकमेकांचे विचार समजू लागले. कोणी पैसा कमावण्यासाठी डॉक्टर होतो, कोणी वडिलांच्या हॉस्पिटलचा वारसा हवा म्हणून होतो. माझं आणि विशूचं ध्येय मात्र पैसे कमावण्यापेक्षा लोकसेवेसाठी डॉक्टर व्हायचं. शहरात गलेलठ्ठ पगाराची नोकरी शोधायची नाही किंवा स्वतःचं हॉस्पिटल बांधून खोऱ्याने पैसा ओढायची महत्त्वाकांक्षा नव्हती. जिथे औषध पाण्याची सोय नाही अशा दुर्गम खेड्यात दवाखाना काढायचा हे आमचं ध्येय होतं. या ध्येयामुळेच आमची जवळीक वाढून त्याचं रूपांतर प्रीतीत झालं होतं. विशूने आपण विवाहबद्ध होऊन दोघांनी मिळून ध्येय पूर्ण करू म्हटलं तेव्हा मला स्वर्ग दोन बोटावर असल्याचा आनंद झाला.
ऐकलं हे सत्य की स्वप्न तेच कळेना. जुहू बीचवर फिरायला गेलो असता विशूने पुन्हा लग्नाचा विषय काढला. म्हणाला, अलका, आपण आता लग्न करूया. पदवीनंतर घेता येईल. लग्नानंतर आपल्याला एकत्र अभ्यास करता येईल. खरं ना? विशू, माझी काहीच हरकत नाही, परंतु तू तुझ्या आईवडिलांची संमती घेतलीस का? ती आधी घे, नंतर पुढचे बेत कर. अगं, माझ्या आईवडिलांना तू ओळखत नाहीस म्हणून असं म्हणतेस. ती दोघंही अगदी सुधारक मतांची आहेत. त्यांनी परदेशात अनेक वर्ष वास्तव्य केलं आहे. मला ते कधीच विरोध करणार नाही, विशू म्हणाला. हो रे, तरीसुद्धा प्रत्यक्ष त्यांची आणि माझी ओळख करून दे आणि संमती मिळव, मी म्हणाले. तुझ्या मनासारखं होऊ दे. मी या रविवारी त्यांना माझ्या खोलीवर बोलवून घेतो. तू सुद्धा ठीक चार वाजता खोलीवर ये, विशू म्हणाला. ठरल्याप्रमाणे मी रविवारी त्याच्या खोलीवर गेले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. विशूने माझी ओळख करून दिली आणि आमच्या लग्नाचा विषय सांगितला. मात्र काय तुला वेडबीड लागलं नाही ना? इतक्या श्रीमंत आणि सुंदर मुली तुला सांगून येत आहेत, त्या सोडून हिच्याशी लग्नाला परवानगी देऊ तुला? त्याच्या सुधारक वडिलांनी त्यालाच प्रतिप्रश्न केला. बाबा, संसारात जास्त महत्त्व रूपापेक्षा गुणांना आणि पैशापेक्षा प्रेमाला असतं, विशू स्वगत बोलावा तसं हळू बोलला. विशू, तुला स्पष्टच सांगते, आपल्या घरातला प्रत्येक व्यक्ती सुंदर आहे. आपल्या घरात अशी कुरूप मुलगी येता कामा नये. अलका, इथे येण्यापूर्वी आरशात तोंड पाहून यायचं होतंस. तू जाऊ शकतेस, विशूची आई क्रोधाने म्हणाली. वाटलं होतं विशू निर्धाराने सांगेन की मी हिच्याशीच लग्न करेन. माझ्या आयुष्याची जोडीदारी मी निवडली आहे, आता त्यात बदल होणे नाही. परंतु तो खाली मान घालून गप्पच राहिला. भेंड्याच्या भाजीसारखा त्याचा गुळमुळीतपणा मला अजिबात आवडला नाही. मी एक क्षणही तिथे थांबले नाही. शेवटी माझी भीती खरीच ठरली होती. एका अर्थी झालं ते बरंच झालं. आम्हाला होणारी मुलं ही माझ्या वळणावर गेली असती तर माझ्यासारखीच अवहेलना सहन करावी लागली असती. ती तरी टळली. मी विशूला विसरण्यासाठी अधिक अभ्यास करू लागले. तरी मनात विचार येत होता, एक दिवस विशू मला भेटायला येईल, झाल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करेल किंवा चल आपण रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन विवाहबद्ध होऊ म्हणेल. तसंही काही घडलं नाही. मात्र त्या दिवसानंतर तो मला कधीच कॉलेजमध्ये दिसला नाही. मी एम बी बी एस झाले. निवासी डॉक्टर म्हणून काम केल्यावर या वृक्षखेड्यात येऊन दवाखाना सुरू केला. आजूबाजूच्या दहा वीस गावात दवाखाना नसल्याने लोकांना माझा आधार वाटू लागला. मी एक उत्तम डॉक्टर आहे याबद्दल लोकांची खात्री पटल्यावर मी हळूहळू देणग्या जमवू लागले आणि दवाखाना धर्मार्थ केला. इथे माझ्या कुरूपतेची चर्चा न होता माझ्या हाताला किती छान गुण आहे याची चर्चा होऊ लागली. अडलेल्या बाळंतिणी वेळी अवेळी दवाखान्यात येऊ लागल्या. बाळ बाळंतीण सुखरूप पाहून लोक माझी स्तुती करू लागले. देवाप्रमाणे मान देऊ लागले. मी त्यांच्या आदराला पात्र ठरले. स्वतःचा संसार नसला तरी घराघरातील माणसांचे प्रेम मला दोन्ही हातांनी भरभरून मिळू लागलं. माझं हॉस्पिटल अपुरं पडायला लागलेलं पाहून लोकांनी स्वखुशीने हे हॉस्पिटल बांधण्याचं ठरवलं. त्यांनी देणग्या गोळा केल्या. सरकारी मदत मिळाली आणि वर्षभरात या नवीन इमारतीत हॉस्पिटल सुरू झालं. माझी कीर्ती खेडेगावाची वेस ओलांडून शहरापर्यंत गेली आणि शहरातल्या डॉक्टरांकडून पेशंट माझ्याकडे येऊ लागले. आमचं दोघांचं स्वप्न साकार झाल्याचं विशूला कळवावं असं अनेकदा मनात आलं, परंतु त्या दिवसानंतर तो मला कधीच दिसला नाही. त्याचं ठाव ठिकाणही मला माहीत नाही. शिवाय एखाद्या त्याला शोभेशा मुलीबरोबर त्याने सुखाचा संसार करावा, मला अगदी विसरून जावं या विचारानेही मी कधीही चौकशी केली नाही. तरी मनोमनी त्याला आपला पती मानून त्याच्या नावाने या हिरव्या बांगड्या घालते आणि त्याच्याच नावाने कुंकू लावते. मात्र या कुंकवाच्या धन्याला या गोष्टीची कल्पना असेल असं वाटत नाही. माझी कीर्ती आणि कार्य ऐकून एका सायन दैनिकाने माझी मुलाखत छापली. ती मुलाखत वाचूनच तर हे गृहस्थ देणगी द्यायला आले होते. किती रक्कम असेल बरं त्यात? त्याच्या देखत पाहणं योग्य दिसलं नसतं आणि नंतर पाहायला वेळ झाला नाही. आता गेल्या गेल्या पाकीट उघडून पाहायला हवं असं मनाशी ठरवून मी थोडा वेळ झोप काढली. हॉस्पिटलमध्ये जाताच मी प्रथम पाकीट काढून पाहिलं. एका पाकिटात दुसरं पाकीट होतं. मी ते उलटसुलट करून पाहिलं. नाव नव्हतं. पाकीट चिटकवायच्या जागी हिरव्या पेनाच्या रेघा होत्या. मला पुन्हा विशूची आठवण झाली. मला लिहिलेल्या प्रत्येक पाकिटावर तो हिरव्या शाईने नाव लिही आणि चिकटवायच्या जागेवर अगदी अशाच रेघा ओढीत असे. हे पैसे विशूने पाठवले असतील का? पाहूया तरी किती आहेत. मी पाकीट उघडून पाहिलं. त्यात पन्नास हजार रोख होते. अगदी कोऱ्या करकरीत नोटा. नाव समजू नये म्हणून स्वारींनी चेक न देता रक्कम पाठवलेली दिसतेय. जनरल वॉर्डचा अंदाजे खर्च कॉन्ट्रॅक्टरने पन्नास हजारच सांगितला आहे. बस, आधी तोच बांधावा. पेशंटची राहायची सोय तरी होईल असं मनाशी ठरवत मी ते पाकीट कपाटात नीट ठेवलं व कुलूप घालून कामाला लागले.
संध्याकाळी घरी आल्यावर मी मुंबईचं वर्तमानपत्र घेऊन वाचू लागले. आतल्या पानावर विशूचा फोटो होता. त्यावर जाड टाईपमध्ये दुःखद निधन लिहिलं होतं व फोटोखाली मृतात्म्यास शांती लाभो असं लिहून खाली मित्रपरिवार लिहिला होता. माझे डोळे दुथडी भरून वाहू लागले. नकळत माझ्या हाताने कपाळावरची टिकली काढली. हातातील हिरव्या बांगड्यासुद्धा क्षणात काढून झाल्या. आता मी केवळ सोन्याची एक एक बांगडी घालते. ते पाकीट नक्कीच विशूने पाठवले असणार याबद्दल माझी खात्री पटली. आता जनरल वॉर्ड बांधून तयार झाला आहे. मी त्या वॉर्डला विश्वास स्मृती नाव द्यायचं ठरवलं आहे. श्रोते हो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. घेऊन येईन पुन्हा याच कथासंग्रहातील पुढची गोष्ट. तोपर्यंत नमस्कार.